नमस्कार मंडळी, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाऊ फोंडाघाटमधील कुर्ला घोणसरी या गावातील प्रसिद्ध असलेला आई कुर्ला देवीचं मंदिर. चला तर या मंदिर कसा ते आपण आतमधून बघूया. ह्या आता आई जी कुर्ला देवीचा नवीन मंदिर. आता आम्ही निघालो आई कुर्ला देवीचा जुना मंदिर बघू, जा हा चारी साईडने पाण्यामध्ये. चला तर हा मंदिर नक्की कसा हा तर आपण बघूया. मंदिराकडे जाताना वा एका वाडीतून ही वाट जाता. थोडं रस्तो खराब हा. जर तुम्ही भेट देऊ घेत असेल तर सावकाश या, विचारत विचारत आलात तर उत्तम आहे. आम्ही पण पहिल्यांदाच इथे आलो, त्यामुळे आम्ही पण विचारत विचारत इथे आलो आहोत. तर बघू नक्की मंदिर कसा आता. चला, शेवटी ही वाट आता पुढे जाऊन संपतली असं वाटतं. आमच्यासमोर आता दोन वाटे आहेत, तर आता आम्ही ही वाट निवडलं. तर बघूया ही वाट मंदिराकडे पोचवता की नाही. आम्ही बरोबर वाटेन मंदिराकडे पोचलो, तुम्ही बघू शकता. चला तर ह्या मंदिर आता कसा आपण बघूया. शेवटी आपल्या पाण्यात उतरायचा लागतलाच. चला तर सध्या नोव्हेंबर महिना, त्या महिन्यात पाणी थोडा कमी हा. तुम्ही बघू शकता पाण्याची पातळी या खांबांच्या खाली लेवलच्या आहे का. पाण्यातून चालण्यासाठी चिराचे दगड असे लाईनीत लावलेले आहेत, त्याच्यापासून तुम्ही चालून येऊ शकता.
आम्ही हळूहळू पावलं टाकत आता जातोय. ह्या मंदिर एका साईडला असल्यामुळे जास्त कोण लोक इथे येत नाही. इथे यायला जर वाट चांगली झाली तर एकदम सुंदर असा या मंदिर हा. हे बघा, फिरायचं मागचं ना एकदम टाकाटक होऊन येतो. चला इथं सोडा, आपण मंदिर बघूया. ही असा आई कुर्ला देवीचा जुना पाषाण, रोज पूजा केली जाता. अशा निसर्ग नटलेल्या कुर्ली या गावातील आई कुर्ला देवीचं मंदिर तुम्ही नक्की बघू घ्यावा. जर माझा तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला आवडलो तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आता आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. असंच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.